आजही बहुतांश भारत हा खेड्यामध्ये वसलेला आहे. ग्रामीण विकासासाठी मोठ्या प्रमाणावर निधीचीही उपलब्धता करून दिली जाते, परंतु तरीही काहीच गावाचा विकास का होतो याचा विचार केला पाहिजे. ग्राम विकासातूनच खऱ्या अर्थाने देशाचा विकास शक्य होणार असून त्यासाठी ग्राम विकासाची चळवळ संपूर्ण देशात उभी राहिली पाहिजे, असे मत ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते पद्मश्री पोपटराव पवार यांनी व्यक्त केले. राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त व सोशल रिस्पॉन्सिबिलिटी समूहाच्या 9वा वर्धापन दिनानिमित्त राष्ट्रीय कर्तव्य अभियानाअंतर्गत आयोजित व कोहिनूर ग्रुप प्रस्तुत आत्मनिर्भर ग्राम पुरस्कार सोहळ्यामध्ये पोपटराव पवार यांना ग्राम विकासासाठी केलेल्या भरीव योगदानासाठी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते गिरीश प्रभुणे यांच्या हस्ते जीवन गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. फर्ग्युसन महाविद्यालयातील सभागृहात झालेल्या कार्यक्रमात कोहिनूर ग्रुपचे संचालक कृष्णकुमार गोयल, कुणाल टिळक आदी यावेळी उपस्थित होते. आत्मनिर्भर ग्रामविकास पुरस्कार बावळेवाडी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे, आनंदवाडी, तालुका निलंगा, जिल्हा लातूर, कारभारवाडी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर, अण्णासाहेब कदम पाटील शेती व ग्रामविकास प्रतिष्ठान देवळाली प्रवरा आणि रोहित बलुरे यांना विवेकानंद युवारत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला. आशा खेडकर रिफ्लेक्शन फाउंडेशन यांना जीवन गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. पोपटराव पवार म्हणाले, माती आणि पाण्याचे आरोग्य जर चांगले ठेवले तरच देशातील शेतीचा कस चांगला राहणार आहे. माती आणि पाण्याचं योग्य नियोजन केलं नाही तर भविष्यात देशासमोर मोठे संकट उभे राहणार आहे. हे संकट दूर करण्यासाठी आत्तापासूनच आपण तयार राहिलं पाहिजे. त्या दृष्टीने आपण तरुणांना योग्य शिक्षण आणि मार्गदर्शन करण्याची गरज आहे. ग्रामविकासासाठी भरीव योगदान देणाऱ्या व्यक्ती आणि संस्थांना यावेळी आत्मनिर्भर ग्राम पुरस्काराने गौरवण्यात आले.
माती म्हणते जास्त पाणी नको, अजीर्ण होत आहे. माती म्हणते खत औषध नको, ब्लड प्रेशर वाढतोय. आणि ती माती म्हणते तणनाशक नको, मला डायबिटीज झाला, मला कॅन्सर झाला. म्हणजे आता मातीच्या आरोग्याकडे गेले पैसे मातीत आणि गेले पैसे पाण्यात. घाटा झाला का माती आणि पाण्याचं मूल्य करून टाका. जगभरातील तज्ज्ञ आता संकटात आहेत. सगळे सांगतायत की 2045-50 मध्ये 40% लोकसंख्येला आपण चांगलं अन्न देऊ शकणार नाही. ज्या देशाने जगाला सिंहस्थ कुंभमेळ्यातून पाणी पूजनाचं महत्व शिकवलं, त्या देशात पाणी आता मनी मेकिंग बिझनेस होत आहे, शोकांतिका. म्हणून आपल्याला पाण्याचं मूल्य हे आयुष्याशी जोडणं गरजेचं आहे. आणि आता आपल्या पाण्याबरोबर मातीतून जे वाहून चाललेलं आहे, ज्याला सामू म्हणतो, सेंद्रिय कर्ब म्हणतो, इतकी वाईट अवस्था आहे का ती माती आता म्हणायला लागली, आता माझी क्षमता संपली, तुला चांगलं खायला कसदार अन्न देण्यात.
95% धान्य हे मातीतून बाहेर काढतो आणि त्या मातीचे आरोग्य इतकं बिघडलंय आता की वेळेमध्ये जर लक्ष दिलं नाही तर किती मोठं पॅकेज घ्या तुम्ही, पण तुमच्या घरात निरोगी मुलं आणि निर्व्यसनी मुलं नसतील तर तुमच्या कुटुंबातला आनंद संपलेला आहे. आज जिथं पैसा मिळाल तेच ऍडमिशन आम्ही घेतो. एन्व्हायरमेंटला ऍडमिशन व्हायला तयार नाही, सॉइल हेल्थवर कोणी पाहायला तयार नाही. पहिला प्रयत्न करून आम्ही सगळं कॉन्झर्वेशन करतोय. आम्ही पाणी आडवा जिरवा जोरात मुवमेंट चालू आहे, परंतु पाणी आडल्यानंतर विहिरीत आलेलं पाणी कसं वापरायचं यावर मात्र आम्ही कमी पडतो. हिवरे बाजारचं यश हे पाणी आडवा जिरवावर नाहीये. आम्ही सगळे निर्णय घेतला, जास्त पाण्याचं पीक घ्यायचं नाही. 78% पाणी आम्ही 3% ऊसाला देतोय आज. आणि ऊसाच्या बेड खालच्या सगळ्या जमिनी संपल्या आमच्या. काय आहे देवळाली प्रवरचा TDS उत्तर नगर जिल्हा ती 3500 TDS वर गेला. 100च्या पुढे गेलं पाणी अयोग्य आहे. आणि मातीचं आरोग्य इतकं बिघडलंय. श्रीरामपूर हा श्रीमंत असलेल्या देशातल्या 10 तालुक्यात एक होता. आज तिथे गाजर गवत उगवायची सुद्धा पंचायत झालेली. कारण का आम्ही सगळ्यात मोठं दुर्लक्ष पाण्याची गुणवत्ता मातीच्या आरोग्याकडे केलेली. जर कार्बन सिक्वेस्ट्रेशन व्यवस्थित झालं नाही, अवकाशातला कार्बनचं स्थिरीकरण बांधाची झाडं झाड पाल्या आणि माती झालं नाही, जे आपल्या पोटाला लागतं तेवढंच मातीच्या पोटाला लागतं, लक्षात ठेवा. आणि तिला आता ते मिळायचं कमी झालंय, कारण बंद बाटली हातात घेतली, पण आता बंद बाटलीच्या पाण्यावर पिकवलेलं धान्य ही नवकन शेवट भाग पुढे येणार आहे. म्हणून CSRचा पैसा जर चांगल्या पद्धतीने वापरला गेला तो खूप मोठं ग्रामीण भागातलं परिवर्तन येऊ शकतं. कारण आपल्याला मी एका गावचा सरपंच म्हणून काम केलं, आपणही सर्वजण काम पडतो. ही 8-10 माणसात वाबळेवाडी शाळा आहे, एक शिक्षक स्वतःला झोकून देतो आणि एक आदर्श मॉडेल उभा करतो. आमचे अण्णा पाटील कदम, अण्णासाहेब पाटील कदमांचं जे देवळाली प्रवरा आहे, चंद्रशेखरजी करतात, नंतर सत्यजित पळतोय, एकदम सुंदर स्वच्छ पाणीदार गाव त्यांनी तयार केलं. म्हणजे एकीकडे ऊसाची शेती आणि दुसरीकडे पाणी व्यवस्थापनाचं उत्तम काम त्यांनी केलं. म्हणून ज्यांचा ज्यांचा सन्मान या ठिकाणी झाला या सर्वांनी खूप चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे. ज्यावेळी आपण पुन्हा पाण्यावर येतो तर पुढचा एक शेवटच्या एक दोन मुद्द्यावर बोलतो आणि मी या ठिकाणी थांबणार आहे. कारण आज आपल्याला आदरणीय गिरीशजींचंही ऐकायचं आहे. कारण हे आहे की पैसा खूप आहे. कारण सुरुवातीचं प्रेझेंटेशन झालं त्यावेळेस सांगितलं की आपल्याकडं 40,000 कोटी रुपये देशाचं बजेट आहे कशासाठी? घनकचरा आणि याच्या सर्व नियोजनासाठी. गेल्या वर्षी भारत सरकारचं बजेट होतं 2,55,000 कोटी, 2,47,000 ग्रामपंचायतीसाठी, म्हणजे ॲव्हरेज एका गावाला 1 कोटी. एवढं असून मोजक्याच गावांची, मोजक्या संस्थांची नावं आपण काय घेतो? किती काय ते हिवरे बाजारात तेच राळेगणची देव चर्चा करायची आपण. चळवळ काय होत नाही, कामं खूप लोक करतात, परंतु त्या कामामध्ये सातत्य राहत नाही. आणि सातत्य राहिलं नाही की चर्चा थांबते. गाव एवढी सोपी नाही, सर्वांना कल्पना आहे. म्हणजे कुंपण मुक्त चळवळ आहे. तर आदरणीय गिरीजी ज्यावेळी सुरुवात केली कोणाचं लक्ष नव्हतं. भिल्ल आणि पारधी समाजाच्या मुलांना राष्ट्रीय प्रवाहात आणलं पाहिजे म्हणून स्वतःच सगळं कौटुंबिक जीवन सगळं त्या ठिकाणी त्यांनी घेतलं आणि एवढी सुंदर आणि चांगलं काम केलं. आणि आज पुण्या पिंपरी चिंचवड परिसरात स्व अनुभवातून स्वावलंबन कसं शिकवायचं, त्यासाठी शिक्षण कसं असावं हे तिथे पाहायला मिळतं. म्हणून अनेक प्रयोग आपल्याकडे चालू आहे, पण या प्रयोगाची बेरीज वाढणं खूप गरजेचं आहे. ती बेरीज झाली तर आपल्याला, नाही तर अनेक लोक आमच्याकडे येतात. आता रोज 400-500 माणसं असतात. कधी कधी असं वाटतं की आता गावात येणं बंद करावं, कारण आता रोज 400-500 माणसं.